तर गाईज, doctor ने Strictly सांगितले आता मला की वजन जोपर्यंत स्कॅन होत नाही तोपर्यंत टेन्शन असणारच, कारण की चाललाय
किती रोज रोज ब्लॉग मध्ये सांगते रे, आम्हाला काम माहितले काम जेव्हा काम करत तेव्हा सांगते ना काम करतोय म्हणून. दाद्या बाहेर कोण आले?
लंबी जुदाई नाही आलं कोणीच.
पुढचे कसं आला?
चार दिनों का बाय बाय आमची गादी जुनी, बाय बाय गाईज. आम्ही गादी काढली जुनी वाली. आणि तुम्हाला दाखवते आता, मला किचन मध्ये थांबता येत नाही, मी कशी थांबते तुम्हाला दाखवते बघा. मी आहे ना हे असं थांबतात ना सगळ्या बॅकनी, असं असं करून मी अशी थांबते आणि असं काम करते असं.
हाय हॅलो नमस्कार, पायल प्रतीक ब्लॉग मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे.
हे गाईज, नमस्कार सगळ्यांना, पायल प्रतीक व्लॉग मध्ये सगळ्यांचे स्वागत आहे.
तुम्ही सगळ्यांचं स्वागत आहे.
Good morning. आता सकाळचे वाजले ते साडेसहा आणि आम्ही चाललोय हॉस्पिटलला. आम्ही लवकरच उठलो होतो तसं तर, आम्ही सहाला उठलो होतो बरोबर. आता साडेसहापर्यंत आमचं आवरून झालंय आणि बाहेर एवढी थंडी आहे की निघूशी वाटत नाही, पण निघावा तर लागेल गाईज. चला.
कारण तिचा नंबर लावा लागतो पहिला,
हा ना, आमचं जे हॉस्पिटल आहे तिथे खूप जास्त गर्दी होती, त्याच्यामुळे लवकर जावं लागतं.
लवकर घरी यावं लागतं तेव्हा म्हणून, म्हणजे सकाळ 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 उठून जावं बारच्यात मध्ये, पण गोळ्या वगैरे घ्यायला परत वेळ लागतो.
हां, म्हणून वेळ लागतो.
तर लवकर निघू, लवकर जाऊ, लवकर येऊ, तिकडं भेटू डायरेक्ट.
आता तिकडे भेटू आपण तुम्हाला.
आणि तिकडं व्हिडिओ काढता येत नाही, मेन पॉईंट.
चला. हा ना,
मी ब्लॉग काढू शकतो पण ब्लॉग असं बोलून नाही काढू शकत.
लय लाज वाटती लय माणसं.
पायल आतमध्ये असते, मी बाहेर असतो, व्हिडिओ काढून देत नाही इथं.
हा ना, तो पण एक विषय आहे.
चला निघू आता.
चला आता आपण निघूयात.
आमचा आवाज कसा येतोय? आमचा आम्ही उठलोय
माझा चांगला आहे तर तुझा असा माझा असा येतोय.
त्यातच ना, आम्ही उठलोय, आमची बॉडी नाही उठली अजून, म्हणून ते असे अबुद्धासारखे बोलतील.
हा ना, चला जाऊ आता आपण. गाईस, थंडी लई जास्त आहे. इथं बघा आमची सोय, जर्किन घालायची व्यवस्था चालू आहे इथं. आणि आपण चप्पल घालूया. इकडं निघते आमची गाडी. पहिलं चेक होतं आता पेट्रोल आहे का नाही, आहे ना. प्रतीक होणारे वाकडा. गाईज, मी चालली आहे खायला. पहिलं पेट पूजा मग बाकीचं, कारण की आता मला नंबरला थांबायचं आहे. प्रतीक आता थांबलाय, प्रतीकच्या माझा नंबर पण लावलाय, पण आता किती वेळ लागेल ते मला माहित नाहीये. आता इकडे मी व्लॉग शूट करते, मला तिकडे खूप लाज वाटत होती, सगळे लोक होते तिकडे, माणसं बायका सगळ्या सगळ्या. मग थोडीशी लाज वाटली मला. प्रतीकला म्हणलं मी खाऊन येते काहीतरी, इडली खाते सकाळी सकाळी. चला आता, नाहीतर मग मला गेल्यावर तिथं भूक लागेल. मी आणलंय संत्री आणली मी. प्रतीक म्हणलं मी घरून येताना पण काहीतरी घेऊन येतो, सॅलेड वगैरे नाही का कापून. चालू आहे का बघू पहिलं. ह्याच प्रकारे माझा एवढा मोठा पचका झालेला आहे, कारण की चालूच नाही झालंय काय. तीन आठ वाजता चालू होणार, आता साडेसातच वाजले ते. जाऊन द्या, काय नशीब, आता संत्रीच खाते. भूक तर लय लागली. सकाळी उठलं ना, माझा असा प्रॉब्लेम आहे की मी जेवढं लवकर उठेल मला तेवढं लवकर भूक लागेल. मग मी दहाला उठले तर मला दहाला भूक लागेल, सातला उठले सकाळी तर सातला भूक लागेल. पण आता आपण जाऊया. चला आता परत मला लाज वाटेल, मी कॅमेरा ठेवते गाईज.
जाम बोर झाले गाईज, कधी नंबर येतो असं झालं. इथं चाललाय नाश्ता, मी खाते उडीद वडा, प्रतीक खाते समोसा. आणि आता गेलाय सॉस आणायला, केचप आणायला गेलाय. त्याला केचप पाहिजे समोसासोबत खायला. आणि खूप जास्त भूक लागली. आज लवकर झालंय आमचं आवरून, नाही तर आम्हाला खूप जास्त वेळ दरवेळेसप्रमाणे उशीर नाही झाला.
चार तास लवकर, चार तास नेहमी आपल्याला बारा एक वाजता घरी यायला
हम्म दहा वाजले असतील ना आता,
आरामात. दहा पण नाही वाजला अजून. दहा वाजता आपण घरी असू. पहिल्यांदा बाहेरचं खातो म्हणजे लई लास्ट टाइम नाही खाल्ला. ह्या वेळेस आणलं होतं कुठे रे, संत्री घेऊन आलो होतो.
पण लवकर झालं म्हणून, नाहीतर लय वेळ लागतो म्हणून संत्रे आणली होती. घरी जाऊन आता झोपणार आहे आता डायरेक्ट मस्त. बारा वाजता उठणार है ना, झोपणार नाही.
मी जातो मग मार्केटिंगला ना, उशीर झाल्यावर लवकर आलो तर मार्केटिंगला जाऊन येईल.
गादी ओपन करायची आपली आणि त्याचा व्हिडिओ काढायचा म्हणून ती राहिले, नाहीतर मी आता व्हिडिओ जर त्याचा काढायचा नसता तर मी कधीच ती ओपन करून टाकली असती व्हिडिओ कधीच.
आज करू आपण.
आणि मला माहिती आहे आता हे खाऊन मला जळजळ होणार आहे, पण मी जर नाही खाल्लं तरी मला तशी पण जळजळ होते, म्हणून खाऊन झालेली काय वाईट. गाईज आम्ही घरी आलो, मी पहिले कपडे काढले कारण की मला कपडे काढून असं नाही का लय अनकम्फर्टेबल वाटत होते कपड्यांमध्ये. मी आता पडणार आहे जरा, आल्याला संत्री खातीये कारण की फळ एक तरी खाल्लं पाहिजे म्हणून आता संत्री मी खाते, नाही तर मग नंतर नाही खाल्ली तर मी दिवसभर विसरून जाते. आणि प्रतीक गेला वॉशरूमला आणि तो पण चालला आता मार्केटिंगला. मग म्हणलं आता माझ्याकडे करायला काही नाही आहे काम, सो त्याच्यामुळं मी लगेच आता आराम करणार थोडे वेळ. मग त्याच्यानंतर आम्हाला खूप जास्त काम आहेत आणि प्रतीक आता मार्केटिंगला चाललाय.
किती रोज रोज ब्लॉग मध्ये सांगते रे, आम्हाला काम इथले काम, जेव्हा काम करत तेव्हा सांगते ना काम करतोय म्हणून. जे काम आहे लय काम म्हणून ती काम होत नाही.
काहीच आम्हाला काहीच कामं नाही आहेत.
असं वाटतं लय काम आहे लय काम, मग एक काम केलं की दुसऱ्या कामाला कंटाळा येतो.
काफी एस्टैब्लिश।
लय काम आहे दोन दिवस ब्लॉग मध्ये बघतोय लय काम आहे, लय काम आहे, लय काम आहे.
मला वरडू नको बाळा, ऐकतोय.
जेव्हा तेव्हा सांग काम करता बोलायचं काम करतो मी, लय काम आहे आम्हाला.
जा आता, आता जा. आणि डॉक्टरांनी काय सांगितलं ते तुम्हाला सांगते मी आता, थांबा. तर गाईज डॉक्टरांनी Strictly सांगितलं आता मला की वजन नाही उचलायचंय आणि प्लस वाकायचं नाहीये, जड काही काम नाही करायचे, ते जास्त वेळ उभं नाही राहायचंय. सो ते हे सगळं आता मला Strictly सांगितले म्हणल्यावरती जरा पाळायला लागल. आणि ॲन्युअल स्कॅन आहे परवा आमचं, म्हणजे दोन दिवसांनी ॲन्युअल स्कॅन आहे आणि परत आम्हाला तेरा तारखेला पण जायचंय हॉस्पिटलमध्ये. तर आज सहा तारीख आहे, सहा परत नऊ तारखेला जायचंय ॲन्युअल स्कॅनला आणि परत ते स्कॅनचे रिपोर्ट दाखवायला आम्हाला परत तेरा तारखेला जायचंय. असं ह्या महिन्यात आम्हाला तीन वेळा दवाखान्यात जायचंय. सो मला खूप जास्त टेन्शन आलंय. का माहिती का टेन्शन काय आहे तुम्हाला सांगते.
की जोपर्यंत ॲनोमली स्कॅन महत्त्वाचं आहे लय, ते कर केलं पाय ते करावंच लागतं आणि त्याच्यामध्ये सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आले पाहिजे. हेच आता तर सगळं नॉर्मल आहे. आता डॉक्टर बोलले की एकदम चांगले आहे सगळे रिपोर्ट. आता पण सोनोग्राफी झाली आहे, पण तरी एक असतं ना की अरे हॉस्पिटलमध्ये जायचं आहे, स्कॅन करायचं आहे, परत त्या रिपोर्ट्समध्ये काय वेगळं नको निघायला, त्याच्यामुळं पण सगळं पॉझिटिव्हच होईल, आपण पॉझिटिव्हच विषय विचार करू, तसं काही नाही आहे. आता सगळं मस्त माझे रिपोर्ट आहेत, एकदम चांगले रिपोर्ट आहेत आता. आणि डॉक्टरनी सांगितले सगळं खा एकदम, आता तू जसं खातीये तसंच खा, म्हणजे खाण्यात काय कॉम्प्रोमाइज नाही करायला लावलं आहे, कारण की मी जे खाल्लं ते माझ्या बॉडीला नाही, ते बाळाला लागणार आहे, असं डॉक्टरने मला सांगितलं. मी परत विचारलं होतं डॉक्टर की खाण्या खाण्याचं वगैरे कसं करायचं काय, पण डॉक्टर बोलले तू सगळं खा, त्यांनी सांगितलं आहे. आणि मी म्हटलं की अजून काय बाहेरून काय घेऊ का प्रोटीन वगैरे, ते दुधात वगैरे टाकून पितात ना, तर तसलं काय घेऊ का, तर डॉक्टर बोलले त्यांनी मला Strictly ते अवॉइड करायला लावलं आहे, ते अजिबात घ्यायला नाही लावलं आहे. म्हणजे जे आपण दुधात प्रोटीन पावडर वगैरे टाकून पितो ना, तर ते नको घेऊ बोलले ते, कारण की बोलले की ते कसं ते असतं बोलले चांगलं, पण कसं त्या त्याच्याने एवढं काही होत नाही म्हणले, आणि ते कसं बनवतात आपण काय बघायला जात नाही, किती पण भारी ब्रँड घेतला तरी पण म्हणजे जे आपण खातो जेवण, जे घरचं जेवण खातो त्याच्याने आपल्याला सगळं मिळतं म्हणले, त्याच्यामुळे सग तू घरात घरातलं सगळं खा, म्हणजे बाहेरचं पण जेवण <laughs> खाल्लं तर चालतं, पण जेवण खा बोलले, पावडर वगैरे काय प्यायची गरज नाही, दूध पिलं नॉर्मली तरी बस बोलले. सो त्याच्यामुळं चांगलं वाटलं. <laughs> मी जाते डॉक्टरकडे आणि मी एवढे प्रश्न विचारते ना डॉक्टरला, सगळं एकदमच विचारते, कारण की कसं मग घरी आल्यावरती परत मग मनात प्रश्न येतात की अरे पोट दुखतोय, मग आता असं झालंय, मग तसं झालंय, आता काय करायचं म्हणून. आणि आता माझं तुम्हाला सांगते असं नॉर्मली पण पोट दुखतं, तर ते का दुखतंय, तर डॉक्टर बोलले की पोटावर लोड आला की पोट दुखतं, त्याच्यामुळं पोट जास्त वाकायचं नाहीये, परत जे तुम्हाला <laughs> आधी सांगितलं जड काम करायचं वगैरे नाहीये, तर त्याच्यामुळे त्यांनी मला Strictly सांगितले की काम म्हणजे जड नाही करायचं आणि जास्त वेळ उभं पण नाही राहायचं. आता पण मी <laughs> लय वेळ उभी राहिलं तर माझे पाय दुखतात ते, म्हणजे कसं पोटावर पायावरती असं लोड येतो ना थोडासा, एवढंच सांगितलं. आणि बाकीचे सगळे माझे रिपोर्ट आत्ता तरी सगळे नॉर्मल आहेत, त्याच्यामुळे आता काही टेन्शनचं काम नाही आहे. फक्त मला टेन्शन परवाचं आहे, <laughs> परवा हॉस्पिटलमध्ये जायचं आहे त्याचं टेन्शन आहे परत, आणि परत तेरा तारखेला ते रिपोर्ट घेऊन दाखवायला जायचं आहे. मी आता थोडासा आराम करते आणि मग आपण प्रतीक आल्यावरती डायरेक्ट भेटूया. तोपर्यंत मी माझी, आणि तुम्हाला मी काल दाखवलं नाही, इथं मी सेटअप दाखवला नाही तुम्हाला, मी आत्ता दाखवते, चला थोडक्यामध्ये दाखवते. इथं बघा, इथं मी ठेवले ते अंडे, हा अंड्याचा ट्रे आणला होता फ्रीजमधून. त्याच्यानंतर इथं माझी शेगडी ठेवली आहे. हे शेगडीचा वापर कशासाठी आहे तुम्हाला सांगते, एवढा काय जास्त वापर नाही त्याचा, फक्त चहा कधी मला पिऊशी वाटला तर दूध गरम करायला रोज आणि अंडे उकडायला. आणि असं अधूनमधून काय खाऊशी वाटलं, कधी मला नाही का असं खाली जायला पाय वगैरे दुखले किंवा मन नसेल न करत तर मी वरती काय पण बनवू शकते, म्हणून ते एमर्जन्सीमध्ये शेगडी घेतलेली. आणि रात्रीचं कधी मला गरम पाण्याची पिशवी जर पाहिजे असेल तर मग रात्री एक वाजता परत एक दीडला कोण उठणार आहे आणि खाली पण जाऊन सगळ्यांना उठवणं ते योग्य नाही वाटत, म्हणून मग आम्ही ठरवलं की इथंच घेऊन येऊ. म्हणजे पाणी जरी गरम केलं तरी गरम पाण्याची पिशवी तू वापरू शकते, किंवा कधी अचानक भूक लागली तुला मध्येच तर तू काहीतरी उठून बनवून चहा तरी किंवा काहीतरी असं खाऊ शकते. त्याच्यामुळे ती एमर्जन्सी शेगडी घेतली. आणि रोज सकाळी गरम पाणी मी त्याच्यावर करते पि प्याय पिण्यासाठी सकाळी उठल्या उठल्या, कारण आता थंडी आहे ना, म्हणून जर वाफ वगैरे घ्यायची असेल तरी त्याच्यावर पाणी लगेच गरम करू शकतो, म्हणून ती शेगडी घेतली आहे. आमचे काही दोन किचन नाही आहेत, आमच्या घरात एकच किचन आहे. आणि तुम्हाला आता खायचं दाखवते, इथं खायचं सामान ठेवलं आहे इथं वर वरती वरती ठेवलं आहे सगळं. कुठं गेलं आहे? हां, सगळं छोटं मोठं खायचं आहे. इथे मी चमचे ठेवले, त्यात मी साखर आणि चहापत्ती वगैरे असं काहीतरी ठेवल. ह्या क्लिपा इथून मी काढून टाकणार आहे, इथं काहीतरी लटकून टाकणार आहे. आणि ह्याच्या आता सर सध्या माझ्याकडे हे भांडे आहे, लग्नातली भांडी मी अजून काढली नाही म्हणून. तर चला, लय बडबड झाली, आता खाते आणि थोडासा आराम करते.
नाही दादे काय कोण आले पुढची कसं आला?
लंबी जुदाई नाही आलं कोणीच. चार दिनों का बाय बाय. आमची गादी जुनी बाय बाय. गाईज, आम्ही गादी काढली जुनी.
दिसलंच ना बघ शेवटी.
<laughs> माझी गादी, मम्मी माझ्या गादीला नीट सांभाळा.
हे बघ काय हे बघ, हे बघ, तू बघ.
काय बापरे, तूच बघ आता. गाईज, थोडासा आराम केल्यानंतर आम्ही फ्रेश वगैरे झालो. त्याच्यानंतर तुम्हाला तर दाखवलं मी की ती गादी वगैरे आम्ही काढत बसल्यानंतर एवढा पसारा झाला तर बघा किचन ओटा परत पसारा. कपड्याची बादली अजून तशीच आहे, कारण कपडे लावायची ती बेडशीट अजून धुवायची आहे, ते काढली त्या गादीवरची आणि तुम्हाला दाखवते आता ती नवीन गादी टाकली आहे. आणि आमची अजून एक गादी कुठे ठेवली बघा तुम्ही. इथं आपण नवीन गादी टाकली आहे, हे बघा खूप मस्त आहे ही गादी खरंच. आणि सगळं हे इथलं सगळं धुवायला काढलं तुम्ही, कारण म्हणलं सगळं धुवून टाकावं. ही गादी आता मम्मीच्या घरी पाठवणार आहे मी माझ्या, कारण खूप मोठी एवढी मोठी गादी ठेवायला जागा पण नाही एवढं घरात. इथं बघा आता सगळं रिकामं रिकामं दिसतंय, कारण तिथलं ते मी टाकते ना ते चादर तिथं खाली आतरते ना ते कार्पेट, ते काढले मी धुवायला आता. आणि मी पण झाले आता फ्रेश फ्रेश झाली आहे, पण माझं पोट खूप दुखतंय. आणि आता मला एवढा वैताग आलाय ना स्वयंपाक बनवायचा, एवढा वैताग आलाय ना, तर मी आज फक्त मसाले भातच बनवणार. माझ्यात ताकद नाही आता, लय पोट दुखतंय माझं, एवढा वेळ थांबायची ताकद नाही म्हणून मला मळमळतंय. तुम्हाला काय काय सांगू, मला काय काय होतंय आता, मला मळमळतंय माहीत नाही, सकाळपासूनच मळमळतंय, पण आता मला जरा जास्तच मळमळतंय आणि मला त्यात भूक पण लागली आहे.
मला सगळं एकदमच होतं. जर जर मला काय व्हायला लागलं सगळं मला एकदम होतं. मला खायचं पण असतं, मला उलटी पण येते, माझं अंग पण दुखतं, माझं पोट पण दुखतंय, माझं डोकं पण दुखतंय, सगळं एकदम फिरून माझ्या माझ्यावरती येतं. सो आता हे सगळं ना मी कपडे वगैरे मशीन वगैरे माझा मसाले भात बनवून झाल्यावर लावणार वरती येऊन परत घर आवरायचं. अजून मला फरशी पुसायची लय घाण झाली आहे. तर आता मी पहिलं किचनमधलं आवरते. पहिलं मला चहा प्यायचा आहे, मला भूक तर लय लागली. जाऊ आता चहा पिऊ आणि मग वरती आलो तुम्हाला दाखवते मी काय काय काम करते. पहिलं खाली जाऊ आता. इथं ठेवलाय चहा, आता तो पण जायचा होतो बाबा. मी मम्मी काकू राहिलोय फक्त चहा प्यायचे, बाकी सगळ्यांचा चहा झालाय गाईज. आणि तुम्हाला दाखवते आता मला किचनमध्ये थांबता येत नाही, मी कशी थांबते तुम्हाला दाखवते बघा. मी आहे ना हे असं थांबतात ना सगळ्या बॅकनी असं असं करून मी अशी थांबते आणि असं काम करते, असं
बाळा बस की खुर्चीवर, नाही इथं ये चल.
असं असं वाकडं थांबते. इथं पोट लागतं ना त्याच्यामुळं ते किचनला पोट लागतं म्हणून मी वाकडी थांबते अशी वाकडी.
इकडं वाग की तुम्ही.
आणि अजून जर माझं पोट वाढलं तर मग मला अजूनच वाकडं थांबायला लागेल, मग मला थांबतच नाही पूर्ण किचनमध्ये. तर मंडळी आमच्या घरी आहे उद्या इडली डोसा. हे बघा आता ह्याच्यात सोडा वगैरे टाकणार मम्मी मस्तपैकी. हे इडलीचं पीठ असं फुगणार, एवढं फुगल हे. आणलंय मम्मीने सगळं इथे ठेवलंय बघा. थोडासा सोडा घालतो आम्ही, लय नाही घालत सोडा, थोडा सोडा घालायचा, मग ते मस्त टम्म इडल्या फुगतात. आणि त्याच्यानंतर आम्ही वडे पण बनवणार आहे. कशाचे माहिती का? उडीद वडे, उडीदाच्या डाळीचे वडे मस्त लागतात. पहिल्यांदा बनवणार आहे इथं, कारण मम्मीने नव्हते बनवले, कारण की इडलीच बनवायची मम्मी पहिल्या. आता हे पातेलं ठेवू इथं. आणि आज मी फक्त सोयाबीनचा भात बनवणार आहे.
आवाज कमी कर गाण्याचा.
आम्ही I am a शक्तिलेस नाव, शक्तिलेस झाली मी आता. शक्तिमानला बोलवायला पाहिजे. आणि मी दवाखान्यात जाणार आहे परत आता सोनूला घेऊन, कारण माझं पोट म्हणजे तीन वाजल्यापासून आम्ही ते व्हिडिओ करत बसलो, त्यात खूप वेळ गेला. मग मी परत घर आवरलं आणि पोटावर आता असला प्रेशर आल्यागत वाटते, त्याच्यामुळे म्हणलं सोनूला प्लीज दवाखान्यात जाऊ, पण इथल्याच दवाखान्यात जाऊ आणि विचारून येऊ असं का होतंय म्हणून. तर ते पण बघू आता काय सांगतात डॉक्टर, परत वेगळं टेन्शन त्याचं वेगळंच. आता आवरून घेते, किचन तर एकदम स्वच्छ आहे, क्लीन. तयारी करते आता, तयारी भाताची तयारी करू आपण. कांदा टोमॅटो पहिला कापते. इथं बघा आज पप्पा मम्मी मस्तपैकी पांढरे पांढरे कपडे घालून चिकने चिकने झालेत.
चिकन चिकन आले. आज सहा डिसेंबर आहे.
अरे सांगते, अशी मश्करी करते मी, तुला कळतंय का?
तर विषय करता घातलं कारण आज सहा डिसेंबर होतं, आज महापरिवर्तन होतं आणि आम्हाला करायचं होतं, आम्हाला करायलाच नाही भेटलं.
हो ना, आणि आपल्याला करायला पण नाही भेटलं. आम्ही पण पांढरे कपडे घातले होते सकाळीपासून, पण काय आमचं तर लय, माझा तर लय मूड ऑफ झाला.
किती वेळ लागला असता? फोटो मांडलेला होता, फुलं रेडी आणून ठेवलेली होती.
मम्मी
आलो दहा वाजता आलो, दहा वाजता आलो.
बाथरूम मध्ये तुम्ही विचार करा, दहाला नाही आलो आपण.
थांब जरा दोन मिनिटं, थांब थांब, मी सांगतो. दहा वाजता आलो, दहा ते साडे दहा मी थंबनेल एडिट करतो, थंबनेल थंबनेल एडिट करत होता.
हा सांग.
साडे वाजता खाली आलो, साडे वाजता खाली आलो की लगेच मार्केटिंगला गेलो, मार्केटिंगला गेलो, आलो अडीच वाजता घरी, अडीच दीड वाजता, दीड वाजता आलो घरी.
हम्म
दीड वाजता घरी आलो की मग आंघोळ आंघोळ उपाशीच बिना आंघोळीचा दात घासून नाश्ता केला, नाश्ता केला मग आंघोळ करायला पाणी नव्हतंच, तसं झोपलो तीन साडेतीन वाजेपर्यंत.
हम्म
मग तीन साडेतीनला व्हिडिओ करायला घेतली, सहा वाजेपर्यंत आम्ही व्हिडिओ करत होतो.
मग आणि आता मी एक तास वरती त्याची आंघोळ होसपर्यंत, आंघोळीला गेल्यापासून एक तास मी घर आवरत होते.
मग तू कॅमेरा कुठे गेला?
आणि आणि अजून तो पसारा आहे किचन मध्ये, आता त्याला मी आवरायला लावणार आहे वरती गेला, मी नाही आवरणार एवढा.
वरती केला तो दाखव. ते बेडचं शूट करत तीन तास शूट करत होते त्याचं.
मग लय वैतागले त्याचा जीव लय वैतागला.
तीन वाजेपर्यंत. आता सहा वाजता, सहा नंतर मग व्हॉइस ओव्हर करायला गेलता सात वाजेपर्यंत. मग व्हॉइस ओव्हर करून आता खाली आलोय. सगळा शेड्यूल सांगितलं तुला.
मम्मीला असं वाटतं गाईज आम्ही वरती टाइमपास करतो. आता मम्मीला सांगितलं ना तीन तास व्हिडिओ करत होता. दादूला विचारा, दादू तिथून चक्रा मारत होता, म्हणतो मी जेव्हा येईन तेव्हा तुम्ही कपडेच बदलताय, जेव्हा येईन तेव्हा कपडेच बदलताय. तो पण हसत होता येऊन. दादू आम्ही काय करत होतो वरती?
हम्म. ते शूटिंग करत होता.
अरे पाच पण ते मला वाटतं पाच वाजेपर्यंत आपलं होईल दोन तासात, जर संध्याकाळी येऊन करता येईल.
तो वैतागला होता. हम्म पण त्याला कपडे तेवढे बदलायचे होते किती किती वेळा, त्याच्यामुळे
लय उशीर लागला.
मग निवांत वेळ भेटून तेव्हा करायचं होतं ना.
वेळ लागला. अहो
आज एवढा होता धावपळ तर उद्या करायचं होता व्हिडिओ.
वेळच कुठं होता? कसला व्हिडिओ?
एक आठवडा झालं,
ते मे मेट्रोचा.
कसं एक त्यांचा मेसेज मेसेज आला ना,
एक आठवडा झालं
हा.
यांच्या मेसेजवर मेसेज आले आहेत.
आणि एक आठवडा झाला ना त्यांनी गाद्या पाठवल्यात म्हणून. एक तर गादी आपण लावली वरती, खाली कधी लावायची गादी? गाईज आजचा माझा चेहरा थोडासा थकलेला आहे, कारण की काम करून तर नाही, कारण आज जास्त काही काम पण नव्हतं. आज मी फक्त मसाले भातच बनवला होता आणि मग आमचं जेवण वगैरे झालं. चेहरा थकलाय कारण की आराम नाही आहे असा विषय झालाय. आता आम्ही पडणार मस्तपैकी त्या नवीन गादीवरती, आज झोपणार. बघू आता झोपून कसं वाटतंय, चांगलंच वाटणार आहे कारण की गादी एवढी भारीतली म्हटल्यावरती चांगलंच वाटणार आहे ना. तर कपडे ठेवली एक बादली, मशीन अजून नाही लावली. बघू आता सकाळचं काय नियोजन आहे. सकाळी पप्पांनी पाणी भरलं तर मशीन लावणार, नाहीतर मशीन नाही लावणार एक्स्ट्रा, कारण की मशीन लावली तर मग पाणी परत संपल. पाण्याचा लय आता प्रॉब्लेम होतोय आम्हाला आजकाल. आणि काहीच आज मी दूध पण नाही पिणार आहे कारण आमचं जेवण पण उशिरा झालं आहे, त्याच्यामुळं माझ्या तर पोटात काही जागा नाही आता, काहीच खायची प्यायची काही इच्छा नाही आहे मला. आता फक्त पडायचं आहे बेडवरती <laughs> जाऊन आणि झोपायचं आहे. तर तुम्हाला तर सांगितलं आजचा आमचा दिवस कसा गेला आहे. तर व्लॉग कसा वाटला लाईक कमेंट शेअर करून नक्की नक्की सांगा. भेटूया उद्या नवीन व्लॉगमध्ये guys. Bye bye, good night.